एक साडी काय देतात, दोन द्या तर समजलं असतो. आहो बहनजी, बहनजी, वर्षाताई.
होऊ दे, रिप्लाय होऊ दे.
अध्यक्ष महोदय, मी विरोधी पक्ष नेत्यांचं भाषण ऐकत होतो. विरोधी पक्ष नेते ते एकदम साडी वाटपाच्या योजनेवरच आले आणि त्यांनी टीका केली. काय होतं, जर आपल्या मुलीला, आपल्या महिलेला, आपल्या भगिनीला, आपल्या आईला साडी दिली म्हणून वाईट वाटायचं काय कारण आहे? अध्यक्ष महोदय, राज्यातील महिलांच्या बाबतीत एखादी सरकार योजना करत असेल तर त्याला विरोध का करायचा? माझ्या मते तुम्हाला या योजनेचं महत्त्वच त्या ठिकाणी कळलेलं नाही. ही अध्यक्ष महोदय केवळ साडी वाटप नाहीये, ही कॅप्टिव्ह मार्केट योजना तयार आहे. त्यांच्या लक्षात येत नाही, हे कॅप्टिव्ह मार्केट योजना आहे. अंत्योदय शिधापत्रिका धारक महिलेला एक साडी मोफत आपण देणार आहे. माझं म्हणणं आहे की राज्यातल्या गरीब निराधार महिलांच्यासाठी एक साडी देखील महत्वाची त्या ठिकाणी असते. अध्यक्ष महोदय, मला आठवतंय आम्ही लहानपणी शाळेत जायचो त्यावेळेस गावाकडच्या महिला दोन साड्या म्हणजे त्यांचा जोड असायचा. आता परिस्थिती बदललेली, आपण बदलवण्याचा प्रयत्न करतोय. जरा कौतुक एक त्यांनी सांगितलं असतं ना, एक साडी काय देतात, दोन द्या तर समजलं असतं, तर तेच करतायत. आणि अध्यक्ष महोदय, या योजनेच्या माध्यमातून सूतगिरणी, यंत्रमाग धारक, प्रोसेसिंग, पॅकिंग, वाहतूक अशी एक साखळी निर्माण होणार आहे. लाखो विणकरांना आणि कामगारांना ह्याच्यातनं अध्यक्ष महोदय रोजगार मिळणार आहे. राज्यातील गरीब भगिनीला साडी मिळण्यास लाखो विणकरांना आणि कामगारांना रोजगार मिळत असेल तर विरोध काय तुमचा, हेच मला काही कळत नाही. अध्यक्ष महोदय,
अहो तू
आहो बहनजी, बहनजी, वर्षाताई, चांगली साडी तुम्हाला सॅम्पल दाखवतो, तुम्हाला साडी दाखवतो, तुम्ही पसंत केली की वाटायला सुरुवात करतो.
होऊ दे, रिप्लाय होऊ दे.